बातमी आहे भाजपच्या मिशन महाराष्ट्रची. भाजप महाराष्ट्र प्रभारी खासदार डॉक्टर दिनेश शर्मा पुढच्या आठवड्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. त्याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबरही ते संवाद साधणार आहेत. येत्या वीस मे पर्यंत दिनेश वर्मा शर्मा महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. महायुतीच्या प्रत्येक उमेदवारासोबत संवाद साधण्यास त्यांनी आधीच सुरुवात केलेली आहे. तर पुढच्या आठवड्यात भाजप प्रभारी डॉक्टर शर्मा हे राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. अद्याप राज ठाकरे महायुतीत सहभागी होणार की नाही याबाबत स्पष्ट त्यांनी काही सांगितलेलं नाहीये. त्यातच आता राज ठाकरेंबरोबर दिनेश शर्मा हे चर्चा करणार आहेत, त्यांची भेट घेणार आहेत. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, भाजप प्रभारी महाराष्ट्र प्रभारी शर्मा हे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत, काय अधिक माहिती मिळते त्यांच्या या दौऱ्याबाबत?
नक्कीच दिनेश शर्मा हे महाराष्ट्र लोकसभेसाठी प्रभारी म्हणून काम पाहतात आणि या सगळ्या संदर्भामध्ये ते स्वतः मुख्यमंत्री त्याचबरोबर अजित पवार उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार आहेत आणि त्याचसोबतच मनसेचे जे अध्यक्ष आहेत जे राज ठाकरे यांची सुद्धा भेट घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. कारण की मनसे देखील हिंदुत्वाच्या मुद्द्यांवर घेऊन गेल्या काही दिवसांपासून आपले विचार मांडत आहे आणि हा हिंदुत्व भाजप राष्ट्रासाठी काम करतं आणि त्यामुळे राष्ट्राला जे सपोर्ट करतील त्यांना आम्ही एक परिवारामध्ये सहभागी करून घेऊ असं देखील भाजपच्या नेत्यांकडून वारंवार सांगितलं जातं. त्यामुळे जरी राज ठाकरेंनी भूमिका स्पष्ट केली नसली तरी देखील भाजपचे वरिष्ठ नेते आहेत ते राज ठाकरेंची वेळोवेळी मुलाखत घेताना पाहायला मिळत आहेत.
हम्म नक्की, धन्यवाद गणेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.